श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून या व्हिडिओसाठी आपण सुरुवात करणार आहोत. आजची कुंडली ही जन्मकाल बहुधान्य नाम संवत्सरे 1071 चैत्र शुद्ध द्वितीया अश्विनी नक्षत्र चरण दुसरे प्रीतियोग गुरुवार जन्म 2 घटका दिवसास धरणी दुभंगून होऊन 8 वर्षांची बालमूर्ती प्रगटली होती. स्थळ हस्तिनापुरापासून 12 किलोमीटर दूर छेलीखेडे ग्राम इथे महाराजांची आद्यनाडी व देवगण होते. यजुर्वेदी काश्यप गोत्र ढोपणगाव नृसिंहबान. जन्मनाव चैतन्यस्वामी. मेष राशी, राशीस्वामी मंगळ. निर्याणकाल मंगळवार चैत्र वद्य 13 शके 1800 दुपारी 4 वाजता. याची मूळ प्रत अक्कलकोट स्वामी मठ अहमदनगर येथे उपलब्ध आहे. अक्कलकोटमध्ये नानाजी बापू रेखी यांना सर्वजण पिंगला ज्योतिषी म्हणून ओळखत असत. श्री स्वामी महाराजांचे नानाजी बापूजी रेखी हे खूप मोठे भक्त होते. अक्कलकोटमध्ये त्यांचा मुक्काम असताना श्री स्वामी महाराजांनी त्यांना स्वतःची कुंडली काढण्याची आज्ञा केली. श्री स्वामी महाराजांची आज्ञा कोण डावलणार? तसे ऐकल्यानंतर श्री नानाजी बापू रेखी यांनी तिथल्या तिथे श्री स्वामी महाराजांची कुंडली काढण्यास काम सुरू केले. नानाजी रेखी यांनी कुंडली काढून तयार केली व श्री स्वामी महाराजांच्या चरणांजवळ ठेवली. ती श्री स्वामी महाराजांनी कुंडली आपल्या शिष्यांकरवी माळवादावर टाकून दिली. त्यावेळी भजनाचा कार्यक्रम सुरू होता. हा कार्यक्रम संपल्यानंतर कुंडली आणण्यास सांगितली. ती कुंडली सर्व शिष्यांनी आणली व कुंडली आणल्यानंतर सर्वजण पाहतात तर काय, त्या कुंडलीवरती गंधाक्षता, तुळशीपत्रे ही सर्व काही होते. श्री स्वामी महाराजांनी नानाजी रेखी यांना आपला उजवा हात पुढे करण्यास सांगितला. नानाजी रेखींनी आपला उजवा हात पुढे केल्यानंतर श्री स्वामींनी आपला हात त्या नानाजी रेखी यांच्या उजव्या हातावरती मारला. नानाजी रेखी यांच्या उजव्या हातावर श्री स्वामींनी हात मारल्यानंतर नानाजी रेखी यांच्या हातावरती श्री विष्णुपद आत्मलिंग उमटले. श्री स्वामी महाराजांनी नानाजी रेखी यांना हे आत्मलिंग प्रसादरूपी दिले व नानाजी रेखी हे हयात असेपर्यंत त्यांच्या हातावरती ते विष्णुपद कायमस्वरूपी राहिले. नानाजी रेखी यांना श्री स्वामींनीच आज्ञा केली होती आपली कुंडली काढण्याची. हा श्री स्वामी महाराजांचा दिव्य अनुभव श्री नानाजी रेखी यांना आला होता. मित्रांनो, आज आपण इतका श्री स्वामींच्या कुंडलीचा इतिहास व एक छोटासा अनुभव पाहिला. उद्यापासून सर्व आपण श्री स्वामी महाराजांना.